महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात माता रमाई आंबेडकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या निमित्ताने शहरातून रॅली काढण्यात आली. सेलू शहरातील गायत्रीनगराच्या वतीने माता रमाई बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुक्रवार सहा फेब्रुवारी रोजी गायत्रीनगर येथून माता रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून रॅली काढण्यात आली. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या रॅलीचे बुद्धवंदनेच्या कार्यक्रमानंतर विसर्जन गायत्रीनगर येथे करण्यात आले. या कार्यक्रमाला शहर व ग्रामीण भागातील बौद्ध उपासक, उपासिका व बालक बालिका बहुसंख्येने उपस्थित होते.